श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे हनुमान जयंती, त्याचबरोबर चैत्रपौर्णिमा. तर आपल्याला आपल्या घरामध्ये एक छोटासा एक साधा उपाय करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची आर्थिक अडचण असेल तर ते नक्कीच दूर होईल. तर बघा, हनुमान हे रामाचे खूप मोठे भक्त होते, हे सर्वांना माहिती आहे. रामनवमी झाल्यावर सर्वांना ओढ लागते ती म्हणजेच हनुमान जयंतीची. हनुमान जयंती खूप आनंदाने साजरी केली जाते. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी मारुतींचा जन्म झाला होता. हनुमानजींना मारुती या नावाने सुद्धा ओळखले जाते. चैत्रपौर्णिमा दिवशी हनुमान जयंती असल्यामुळे हा दिवस खूप चांगला आणि शुभ असतो. या दिवशी कुठल्याही कामाची आपण सुरुवात करू शकतात. मला कुठल्याही प्रकारचे कामाची जर सुरुवात करायची असेल, नवीन सुरुवात जर तुम्हाला करायची असेल तर तुम्ही उद्यापासून करू शकतात. त्या दिवशी कुठल्याही कामाची सुरुवात करायची ती चांगलीच होत असते. संकटमोचन असे हनुमानाला म्हटलं जातं. त्यामुळेच आपल्यावर ते आलेले संकट दूर करण्याचे काम हनुमानजी करत असतात. त्यामुळे रोज सकाळी किंवा संध्याकाळी दिवसातून एकदा तरी आपल्याला हनुमान चालीसा किंवा मारुती स्तोत्राचे पठण आवर्जून आपल्या घरामध्ये करायचं आहे, जेणेकरून आपल्यावर ते आलेले संकट सुद्धा दूर होतील आणि आपल्या घरावर ते कुठल्याही प्रकारचे संकट हनुमानजी येऊ देणार नाही. त्यासाठीच आपल्याला उद्या न चुकता जे काही छोटे छोटे उपाय मी तुम्हाला सांगितले आहे ते नक्कीच तुम्हाला करायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला सेवा सुद्धा करायची आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक छोटासा अगदी उपाय सांगणार आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येईल. तर हा उपाय काय आहे, आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, हनुमानाचा जन्म हा अंजनेरी या पर्वतावर झाला होता. हनुमान हा अंजनी आणि केसरी यांचा मुलगा आहे. हनुमानाला लहानपणी सगळ्या शक्ती मिळाल्या होत्या. हनुमान लहान असताना त्यांना भूक लागली होती आणि त्यांनी लाडू म्हणून सूर्यालाच गिळायला केले. तेव्हा संपूर्ण पृथ्वीलाच वाचवण्यासाठी इंद्रदेवाने हनुमानाला शस्त्र फेकून मारले आणि हनुमान मूर्छित झाले. पवनदेवांनी जेव्हा हनुमानाला या अवस्थेत पाहिले आणि पवनदेवांनी पृथ्वीवरचा सगळा वायू हा ओढून घेतला आणि पृथ्वीवरच्या सगळ्यांचा जीव हा धोक्यात होता. तेव्हा सगळ्या देवांनी मिळून हनुमानाला मूर्छित अवस्थेतून बाहेर काढले आणि हनुमानाला सगळ्यांनी गिळून सगळ्या शक्ती ह्या प्रदान केल्या आणि पवनदेवांनी प्राणवायू हा सोडला. राम हे वनवासाला गेल्यावर राम आणि हनुमान यांची भेट झाली. रामाचा सेवक म्हणून हनुमानाला ओळखले जाते. तसेच हनुमान हे रामायणातील सगळ्यांचे आवडते रामभक्त होते. तसेच रामायणात हनुमान यांनी युद्धात खूप मदत केली आणि हनुमानाच्या वानर सेनेमुळेच रामाची रावणाशी युद्ध देखील जिंकले.
तर अशा प्रकारे चैत्र महिन्यापासून आपले मराठी नवीन वर्ष सुरू होत असते. तसेच चैत्र महिन्यात अनेक सण देखील साजरे केले जातात. त्याचप्रमाणे चैत्र पौर्णिमेला हनुमान जयंती साजरी केली जाते. हनुमानाला मारुती, अंजनी पुत्र, रामभक्त, पवनपुत्र, महाबली, वायुपुत्र अशा अनेक नावांनी ओळखले जातात. तसेच शनिवार हा हनुमानाचा शुभ वार मानला जातो. तसेच कोणाला साडेसाती असेल त्यांनी शनिवारी आणि मंगळवारी हनुमानाचे दर्शन हे अवश्य घ्यावे. हनुमानाला तेल, शेंदूर, रुईचे फुलं आणि पानं हे अर्पण करतात. हनुमान मंदिरामध्ये हनुमानासमोर नारळ देखील फोडला जातो. हनुमान हा महादेवाचाच अवतार देखील मानला जातो. हनुमान हे संकटांचे हरण देखील करत असतात. हनुमान हे रामाचे खूप मोठे भक्त होते. मारुतीचा जन्म सकाळी सूर्य उगवताना झाला आहे, त्यामुळे हनुमानाचा जन्मोत्सव सकाळी सर्वत्र साजरा करण्यात येतो. त्यामुळेच आपल्याला उद्या न चुकता सूर्याला सुद्धा अर्घ्य द्यायचा आहे. मारुतींचा जन्म सकाळी सूर्य उगवताना झाला असल्यामुळे जन्मोत्सव हा सूर्य उगवतानाच केला जातो. त्यानंतर आरती व प्रसाद वाटप केला जातो. बऱ्याच ठिकाणी तर भंडारा केला जातो. बऱ्याच ठिकाणी दिवसभर अन्नदान चालू असते. संपूर्ण भारतात हनुमान जयंती खूप मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. हनुमान जयंती बाहेर जाऊन जर तुम्हाला साजरी करता येत नसेल तर तुम्ही घरी राहून सुद्धा आनंदाने हनुमान जयंती साजरी करू शकतात. त्याचबरोबर आपल्याला आता या दिवशी एक छोटासा उपाय सुद्धा करायचा आहे. बघा, उद्या आपल्याला सकाळी लवकर उठून आपल्या घरामध्ये हनुमान जयंती साजरी करायची आहे. हनुमानाचा फोटो असेल तर त्याची आपल्याला पंचोपचार पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ करून उंबरठ्यावर ते हळदीचे लेपन सुद्धा करायचे आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजेच आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर ते दरवाजावर ते एक स्वस्तिक चिन्ह काढायचे आहे. स्वस्तिक चिन्ह तुम्हाला शेंदूर किंवा अष्टगंध वापरून तुम्हाला काढायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला पंचमुखी मारुतींची प्रतिमा जर तुम्हाला तुमच्या दरवाजावर लावायची असेल तर तुम्ही उद्या नक्कीच लावू शकतात. यामुळे घरामध्ये कुठलीही बाधा येणार नाही, नकारात्मक गोष्टी सुद्धा घरात प्रवेश करत नाही. हा छोटासा उपाय तुम्हाला नक्कीच उद्या न विसरता करायचा आहे. तर अशा प्रकारे हा एक छोटासा उपाय जो आहे तो तुम्हाला सकाळीच आपली देवपूजा झाली, आपला उंबरठा स्वच्छ करून हळदीचे लेपन करायचे आहे आणि एक स्वस्तिक आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर ते काढायचे आहे. त्याची पंचोपचार आपल्याला पूजा अर्चना करायची आहे. तर अशा प्रकारे जे काही छोटे छोटे उपाय सांगितले आहे त्याबरोबर काही सेवा सांगितली आहे तर उद्या न चुकता सर्वांनी करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.